पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघामध्ये गतवर्षी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सुमारे तीन कोटींचा नफा झाला आहे. मागील वर्षाच्या तुलनेमध्ये यामध्ये भरीव वाढ झाल्याची माहिती संघाचे अध्यक्ष भगवान पासलकर यांनी दिली आहे. संघाच्या दूध आणि दुग्धजन्य पदार्थ विक्रीमध्ये वाढ करण्यासाठी मार्केटिंगवरती भर देण्यात आला आहे असं त्यांनी म्हटलंय. दूध उत्पादक शेतकऱ्यांना मागील वर्षामध्ये दूध फरकाची तरतूद नसताना आणि आर्थिक परिस्थिती नसताना देखील चालू वर्षाच्या उलाढालीमधनं प्रति लिटर एक रुपयाप्रमाणे सुमारे साठ कोटी पन्नास लाख रुपये दूध उत्पादक शेतकऱ्यांना देऊन दिलासा देण्यात आलाय. तसेच शेतकऱ्यांना दूध बिलं वेळेमध्ये दिली जात आहेत. संघाचे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ विक्रीमध्ये वाढ होण्यासाठी बाहेरील तज्ज्ञ मार्केटिंग सल्लागारांची नेमणूक करण्यात आली आहे आणि त्यामुळे संघाच्या दूध आणि दुग्धजन्य पदार्थ विक्रीमध्ये वाढ झाली आहे. संघामधील कर्मचारी संघटनेचा त्रैवार्षिक करार करण्यात आला आहे. यामध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याला एक वेतनवाढ देण्यात आली आहे. संघानं नव्यानं कात्रज कुल्फी, कात्रज मस्तानी, चॉकलेट बर्फी आणि कात्रज टेट्रा पॅक दूध लॉन्च केल्याचे पासलकर यांनी म्हटलंय. येत्या सत्तावीस सप्टेंबर रोजी पासष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा होणार आहे असे संघाचे अध्यक्ष भगवान पासलकर यांनी म्हटलंय.
पुणे जिल्हा दूध संघाचा अध्यक्ष भगवान पासलकर. आमची वार्षिक सभा सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पुणे जिल्हा दूध संघाच्या कार्यक्षेत्र प्रिमायसेसमध्ये होणार आहे. आणि आपण विचारल्याप्रमाणे मोदक एकवीस टन किंबहुना त्याहीपेक्षा जास्त विक्री आम्ही या गणेशोत्सव काळामध्ये पुणे जिल्हा दूध संघाने केलेली आहे. सातत्याने पुणे जिल्हा दूध संघ नवीन नवीन प्रोडक्ट बाजारात आणण्याचा प्रयत्न करतच आहे आणि तो यापुढेही करण्यात येईल आणि ते चाल सातत्याने चालूच आहे. आता दिवाळी नोव्हेंबरमध्ये येऊ घातलेली आहे, त्याची तयारी आज आमच्या मागच्या महिन्यापासूनच आमच्या सर्व संचालक मंडळांनी बसून त्यासाठी जास्तीत जास्त पुणे जिल्हा दूध संघाचं बाय प्रोडक्ट मिठाई हे पुणे जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रामध्ये कशी जास्त जाईल आणि जास्त लोकांची सेवा करण्याची संधी मिळेल या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत.
मुंबईसारख्या उपनगरामध्ये, शहरामध्ये पण आम्ही आत्ताच नवीन दूध व दुग्धजन्य पदार्थाची विक्री चालू केलेली आहे. तिथेही मुंबईसारख्या ठिकाणी कात्रज ब्रँडला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. भविष्यातही जास्तीत जास्त दूध मुंबईसारख्या ठिकाणी विकण्याचा आमचा मानस आहे. शासनाच्या नियमाला अधीन राहून जे जे शेतकऱ्यांसाठी करता येईल, दूध उत्पादकासाठी करता येईल, ते ते करण्याचा प्रयत्न पुणे जिल्हा दूध संघ करत आलेला आहे आणि करत राहणार आहे.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.